हाय फ्रेंड्स स्वप्न खुशबू चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे फ्रेंड्स आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहूरगडच्या रेणुका देवीची कथा ऐकणार आहोत त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा रेणुका म्हणजे एकवीरा आणि एकवीरा म्हणजे रेणुका असा उल्लेख पुराणात सापडतो देवत्व एक असले तरीही त्या दोन्ही देवींची नावे स्थान वेगवेगळी आहे आणि आता दोन्हीही शक्तीस्थळं म्हणून प्रसिद्ध आहेत दोन्ही स्थळांची एक वेगळी ओळख आहे वेगळी प्रचिती आहे कारल्याची आई श्री एकविरा म्हणून तर माहूरची श्री रेणुका म्हणून प्रसिद्ध आहे सर्वत्र देवींची विविध नावे असली तरी शेवटी ही सर्व देवी पार्वतीचीच रूपे आहेत राजा रेणू कान्यकुपज प्रसन्नजीत प्रसेन, प्रसेन। काशीत राज्य करीत होता त्यांच्या पत्नीचे नाव भागवती ती दुर्गेची नेहमी उपासना करीत असे राजा राणीला बरेच वर्ष मूल नव्हते त्यासाठी त्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञ केला त्या यज्ञाचे फळ म्हणून त्याला एक मुलगी झाली ती चैत्रशुद्ध पंचमीस शुक्रवारी जन्मली राजाचे नाव रेणू असल्याने मुलीचे नाव त्यांनी रेणुका ठेवले रेणुकेचे पाहण्यातील नाव कमली असे होते ती दिसायला फार सुंदर होती पुढे ती मोठी झाल्यावर राजाने तिचे स्वयंवर करण्याचे ठरवले स्वयंवरासाठी तिन्ही लोकांतून अनेक मान्यवर मंडळी आले अनेक राजे महाराजे त्या सोहळ्यासाठी उपस्थित झाले स्वयंवर उपवर रेणुकेने जमदग्नी ऋषींना वरले आणि त्यांना वरमाला घातली रेणुकेला पाच मुले झाली त्या पाचांची नावे रुमावंत सुशेषा वसू विश्वासू आणि परशुराम अशी आहेत एका दिवशी रेणुका नदीवर गेली असता तिला तिकडे चित्ररथ नामक गंधर्व आपल्या प्रेयसीसोबत जलक्रीडा करताना दिसला ते अतिशय मादक दृश्य पाहून माता रेणुका हरवून गेली तिकडे ऋषी जमदग्नी रेणुकेची बराच वेळ वाट पाहत होती आपल्या पतीवरता पत्नीला उशीर झाला म्हणून शंकाकुल ऋषी जमद आंतरज्ञानाने पाहिले घडलेला प्रसंग त्यांच्या ध्यानात आला त्यामुळे त्यांचा राग अनावर झाला ते त्या अपराधाची शिक्षा म्हणून जमदग्नी ऋषींनी रेणुकेस आईस ठार मारण्याची आज्ञा आपल्या चार मुलांना केली चारही मुले मातृभक्त असल्यामुळे त्यांनी आज्ञा नाकारली त्यामुळे जमद अग्नि आणखीनच चिडले त्यांनी आपल्या चारही मुलांना शाप देऊन अग्निने जाऊन भस्म केले तेवढ्यात बाहेर गेलेला परशुराम तेथे आला त्यांनी झालेला प्रकार परिस्थिती बारकाईने पाहिली आणि रामाने वडिलांची आज्ञा शिरसावध्य मानून आपल्या परशुने आईचे धड वेगळे केले परशुरामाने केलेल्या धाडसावर ऋषी खुश झाले त्यांनी परशुरामास वर मागण्यास सांगितले आपल्या आईवर आणि भावांवर असलेल्या प्रेमापोटी त्यांनी आपल्या आईस व भावंडांना जीवनदान देण्यास सांगितले परशुरामाची विचारशक्ती ऋषींना आवडली त्यांनी परशुरामाची इच्छा पूर्ण केली मृत बंधू जिवंत झाले मात्र रेणुकाचे मस्तक छिन्न विछिन्न झाले होते त्यामुळे परश्रीचे मस्तक जोडून रेणुकेस जीवदान दिले या त्या कार्याची नोंद साऱ्यांनीच घेतली म्हणून परशुराम हे नावलौकिक झाले रेणुका आपल्या संसारात पुन्हा मग्न झाली रेणुकेस एक बहीण होती तिचा नवरा सहस्त्रार्जुन हा नर्मदा काठचा नगरीत राज्य करीत होता एकदा सहस्त्रार्जुन राजा सैन्यासह भ्रमंती करीत असताना त्याला भोजनाचे आमंत्रण ऋषी जमदग्नीने पाठविले राजा व राज्याची सेना थकून आश्रमात आली ऋषींनी त्यांचे स्वागत केले आश्रमातील पंचपक्वान जेवून ते तृप्त झाले राजाला जेवण खूप आवडले त्यांनी चौकशी केल्यावर कळले की आश्रमात कामधेनू आहे सहसरा लोभाने कामधेनू मागितली पण ऋषी जमदाग्निनी जप तप व सामर्थ्याने कामधेनू मिळवली होती त्यामुळे ती कशी देणारे शक्य नाही म्हणून सांगितले राजा हट्टाला पेटला मग त्यांनी आपल्या सैन्याच्या जोरावर युद्ध करून कामधेनू मिळवण्याचा प्रयत्न केला परंतु कामधेनूच्या शक्तीने आश्रमवासियांना सहस्रार्जुनास पिटाळून लावले राजाने तेथून पळ काढला पण त्यामुळे राजा खूप चिडला राजाचा झालेला पराभव त्याला सहन होईना म्हणून डाव धरलेल्या सापासारखा राजा सहस्रार्जुनाने जमदग्नी ऋषींच्या आश्रमावर अचानक हल्लाबोल केला अचानक झालेल्या हल्ल्यात ऋषी जमद वध केला नंतर मेहुनी रेणुकेवर एकवीस के वार केले त्यावेळी परशुराम तिथे नव्हता परशुराम आल्यावर त्याला जे दृश्य दिसले ते फार विचित्र होते आश्रमाची पडझड झाली होती सर्व परिसर अस्तव्यस्त झाला होता तर एका बाजूस जन्मदात्या पित्याचे प्रेत पाहून परशुरामनी शब्द झाले तेव्हा रेणुका माता उद्धारली हे क्षत्रिय सहस्रजुना माझा पराक्रमी राम एकवीस वेळ ही पृथ्वी निक्षत्रिय करेल परशुरामाने आपल्या आईची इच्छा व दिलेला शब्द पाहला त्यांनी असं वचन दिले की मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करेन करेन परशुरामाने कावड करून एका बाजूला जखमी आई तर दुसऱ्या बाजूला पित्याचे प्रेत घेऊन तो पित्याच्या पवित्र भूमी शोधत निघाला सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी गंगेच्या तीरावर नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यात पोहोचला हाच परिसर आपल्या पित्याचा अंतविधीसाठी योग्य समजून मृत पित्यास अग्नी दिली माता रेणुका त्यास सती जाण्यास निघाली आपली माता आपल्याला सोडून सती चालली आहे हे परशुरामाला पाहावी तो फार दुःखी झाला त्याला तो क्षण आठवला वडिलांच्या सांगण्यावरून आपण आपल्या इथे शिरच्त केले होते पण वडिलांनी दिलेल्या वरामुळे ती पुनर्जीवित झाली पण आत्ताचा प्रसंग वेगळा होता आई रेणुका माता जखमी अवस्थेत होती आणि वडील अवस्थेत आणि त्यातही आई सती चालली होती एकाच वेळी इतके दुःखद प्रसंग परशुरामावर आले त्यामुळे तो व्याकुळ झाला रेणुकेने आपल्या मुलांचे मन जाणले तिने त्याला खूप उपदेश केले त्यामुळे परशुराम स्थिरावला मातेच्या आज्ञेने त्यांनी पित्याच्या चितेस अग्नी दिली नंतर त्याच चितेत आपल्या आई सती जाणार रुद्रभेदक तो प्रसंग पाहायला लागू नये म्हणून परशुराम तेथून दूर गेला सहा दिवसांनी माता पित्याचे क्रियाकर्म करण्यासाठी माहूर येथे आला प्रत्यक्ष दत्तांत दत्तांत्रयाच्या हस्ते श्राद्धविधी पार पडले माहूर गडावरील प्राचीन मंदिरात रेणुका अर्थात एकविरा देवीची मूर्ती आहे मातेची स्मृती म्हणून परशुरामाने ही मूर्ती स्थापन केली आईला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी परशुराम शंकराकडे शस्त्र अस्त्र विद्या शिकण्यासाठी गेला तिथे त्याने तलवार धनुष्यबाण भालफेक परशु चालवण्यात प्रवीण्य प्रावीण्य मिळवले त्यांनी स्वबळावर सैन्य उभे केले आणि पहिले आक्रमण महिष्मती नगरीतील राजा सहस्राजुनावर केले त्याच त्याचा निपाठ करून इतर समाजद्रोही राजांना त्याने पराभूत केले आणि खऱ्या अर्थाने रामाचा तो परशुराम झाला याच वेळी गणपती व परशुरामांचंही युद्ध झालं आहे परशुरामांची श्रीरामाची भेट झाल्यावर परशुराम संन्यासी तपस्वी झाले परशुरामाने जिंकलेली सर्व भूमी एका यज्ञात कक्षप ऋषींना अर्पण केली व प्राचीन मार्ग कोकणात उतरवला असावा त्या घाटाते दोन तांदळा आहेत एक परशुरामाचा दुसरा कोकण देवीचा माहूर येथील डोंगरावर उंच जागी रेणुका देवींचे मंदिर आहे देवळात जाण्यासाठी बाराशे ते पंधराशे पायऱ्या चढूनवर जावे लागते गाभाऱ्यात तांदळा दगडातील शेंदूर चर्चित मूर्ती आहे त्यावर चांदीचा ताप लावला आहे बैठकीवर सिंह कोरला आहे देवीचे रूप उग्र स्वरूपाचे दिसते मंदिराच्या बाजूलाच महालक्ष्मी व तुळजाभवानी ही दोन मंदिरे आहेत एका गौरीच्या शिखरावर श्री दत्ताचे स्थान आहे मंदिरात दत्ताची एकमुखी मूर्ती आहे बाजूला तीर्थ नावाचे कुंड आहे तेथेच परशुरामाने आई वडिलांची अंत्यक्रिया केली असे सांगतात रेणुका हीच परशुरामांची आहे तिचे दुसरे नाव एकविरा आईंच्या आठवणीने उसलो उसबलून आलेले मानाने परशुरामाने कडे कपारीत बाण मारला त्या ठिकाणी एकविरा देवी प्रगट झाली